काही महिन्यांपासून चर्चेत असलेल्या kalyan loksabha मतदारसंघात भाजप दावा करत असताना ठाकरे गटाने देखील या मतदारसंघात उमेदवारी देण्याची तयारी केली आहे. भाजपच्या वरिष्ठांनी या मतदारसंघात 3 वेळा मेळावे घेऊन kalyan loksabha हा भाजपचाच असल्याचा दावा केला होता. या जागेवरून भाजप सेनेत चांगली जुंपली होती. यावेळी खासदारांनी राजीनामा देणार असल्याचं सांगितले होते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की kalyan loksabha मतदारसंघात कोणत्या उमेदवारांची ताकद किती आहे ते. पहिले पाहूयात kalyan loksabha मतदारसंघाचा इतिहास काय. भाजपने 1977 आणि 1980ला रामभाऊ म्हाळगी, 1981च्या पोटनिवडणुकीत जगन्नाथ पाटील आणि 1989 आणि 1991ला राम कापसे यांनी झेंडा फडकावला आहे. 1984ला काँग्रेसचे शांताराम घोलप यांचा अपवाद वगळता या भागातील मतदारांनी हिंदुत्ववादी पक्षांवर विश्वास टाकला आहे. त्यानंतर मात्र हा मतदारसंघ शिवसेनेने आपल्याकडे खेचून आणला आणि 1996, 98, 99, 2004 असं सलग 4 वेळा शिवसेनेचे प्रकाश परांजपे विजयी झाले. यानंतर आनंद परांजपे हे 2005 ते 2014 पर्यंत शिवसेनेकडून खासदार होते. 2014च्या निवडणुकीत परांजपे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर त्यांनी निवडणूक लढवली. त्याचवेळी परांजपे यांनी shivsena सोडल्याने शिवसेनेसमोर आव्हान होते. मुख्यमंत्री eknath shinde यांचे सुपुत्र नुकतेच डॉक्टर झालेले shrikant shinde यांना शिवसेनेने तिकीट देऊन सेनेचे वर्चस्व कायम ठेवले. 2014च्या निवडणुकीत shrikant shinde यांनाही वडील eknath shinde यांच्यामुळेच शिवसेनेने तिकीट दिले व ते खासदार झाले. kalyan loksabha मतदारसंघात ठाणे जिल्ह्यामधील 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेले आहेत. अंबरनाथ विधानसभा, उल्हासनगर विधानसभा, kalyan पूर्व विधानसभा, डोंबिवली विधानसभा, kalyan ग्रामीण विधानसभा, मुंब्रा कळवा विधानसभेचा समावेश आहे. kalyan loksabha मतदारसंघाचा भाग हा 2009च्या मतदार पुनर्रचनेत ठाणे लोकसभा मतदारसंघातून वगळण्यात आला आणि kalyan loksabha मतदारसंघ या नावाने नवा मतदारसंघ बनला. kalyan loksabha क्षेत्र हा पूर्वी ठाणे लोकसभा मतदारसंघाचा भाग होता. 2014 अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या kalyan लोकसभेच्या निवडणुकीत शिवसेनेची हॅट्रिक झाली होती. अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या kalyan लोकसभेच्या निवडणुकीत शिवसेनेने हॅट्रिक करत राष्ट्रवादी आणि मनसेचा दुवा उडवला होता. तब्बल 2 लाख मतांची विक्रमी आघाडी घेत शिवसेनेचे shrikant shinde यांनी आनंद परांजपे यांना चितपट केले होते. या निमित्ताने kalyanच्या मतदारांनी शिवसेनेला कौल दिल्याने kalyanची shivsena आणि शिवसेनेचे kalyan हे समीकरण प्रत्यक्षात उतरले होते. या चर्चांना अखेर पूर्णविराम लागला आणि kalyan लोकसभेत शिवसेनेनं विजयाचा झेंडा रोवला होता.
shrikant shinde यांना 4,40,892, राष्ट्रवादीचे आनंद परांजपे यांना 1,90,143, मनसेचे प्रमोद पाटील यांना 1,22,349 मते पडली. शिवसेनेचे shrikant shinde यांना 2,50,749 मतांची आघाडी घेत राष्ट्रवादीला चितपट केले, तर मनसेचे दिल्लीचे स्वप्न स्वप्नच राहिले होते. kalyan लोकसभा ही कळवा ते अंबरनाथपर्यंत आहे. या लोकसभेत 6 विधानसभा आहेत. मुंब्रा कळवा विधानसभा राष्ट्रवादीकडे आहेत, तर उल्हासनगर विधानसभा भारतीय जनता पार्टीकडे आहे. kalyan ग्रामीण मनसेकडे आहे आणि अंबरनाथ शिवसेनेकडे आहे. डोंबिवली विधानसभा भाजपकडे आहे. kalyan पूर्व विधानसभा भाजपकडे आहे. kalyan लोकसभा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. या भागात मुख्यमंत्री eknath shinde यांचे वर्चस्व आहे. या लोकसभेत आमदार जितेंद्र आव्हाड आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे नेते आहेत. मात्र ते आपली विधानसभा सोडून दुसऱ्या भागात पक्षासाठी काही काम करताना दिसत नाहीत. त्यामुळे राष्ट्रवादीला ही जागा मिळत नाही. 2019च्या kalyan लोकसभेत shrikant shinde यांनी जोरदार मुसंडी मारत 4,51,346 मते मिळवली, तर राष्ट्रवादीचे बाबाजी पाटील हे 1,24,925 पर्यंत मजल मारण्यात यशस्वी झाल्याने shrikant shinde यांनी 3,26,421 मतांची आघाडी घेतली. वंचित आघाडीचे संजय हेडाऊ यांनी 52,360 मतांपर्यंत मजल मारली होती. आता kalyan लोकसभा ही येणाऱ्या 2024ची निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार आहे. kalyan लोकसभेत नाराजीचे सूर अधूनमधून निघताना दिसत आहेत. kalyan लोकसभेतील कळवा मुंब्रा राष्ट्रवादीकडे आहे. या विधानसभेत shivsena शिंदे गटाला जोर लावावा लागणार आहे. kalyan ग्रामीण विधानसभा मनसेकडे आहे. मध्यंतरी आमदार राजू पाटील आणि विद्यमान खासदार डॉक्टर shrikant shinde यांचे रील आणि ट्विटर वार चांगलेच रंगले होते. त्यामुळे आगामी निवडणुकीत kalyan ग्रामीणमध्ये जोर लावणे अपेक्षित आहे. kalyan पूर्व विधानसभेत भाजपचे आमदार गणपत गायकवाड आहेत. यांची देखील नाराजी असल्याने मनधरणी करणे अपेक्षित आहे. उल्हासनगर कुमार एलानी भाजप आमदार आहेत, तर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण डोंबिवलीत विधानसभेत आहेत. या विधानसभेत रवींद्र चव्हाण खासदार श्रीकांत शिंदेंवर नाराज होते. सध्या त्यांची नाराजी दूर झाली असली तरीही येणाऱ्या काळात चव्हाण काय भूमिका घेतील हे पाहावे लागणार आहे. kalyan लोकसभेत विधानसभेच्या जागेवरून भाजपचे पक्ष बलाबल दिसून येत आहे. संपूर्ण kalyan लोकसभेत अंबरनाथ विधानसभा येथे बालाजी किनीकर हे shivsena शिंदे गटाचे आमदार आहेत. kalyan लोकसभेत maratha आरक्षण मुद्दा तापला होता. या लोकसभेत मोठ्या प्रमाणात आगरी समाज असल्याने हा समाज ओबीसीमध्ये मोडत असल्याने समाज एकत्र येऊन भिवंडीमध्ये खासदार कपिल पाटील यांच्या उपस्थितीत मोठी सभा घेण्यात आली होती. आता हे पाहण्याचं औत्सुक्याचं ठरेल की डॉक्टर श्रीकांत शिंदेंना कोण आव्हान देणार. kalyan लोकसभेत आगामी निवडणुकीत खासदार शिंदे समोर एकही तगडा उमेदवार नसल्याने कोण निवडणूक लढवणार, कोणत्या मुद्द्यावर लढवणार गेल्या 30 ते 40 वर्षांचा या लोकसभेचा इतिहास पाहिला तर एकही खासदारांनी विकासाची कामे केल्याचे दिसून येत नाही. गेल्या 10 वर्षात खासदार शिंदे यांनी या मतदारसंघात विकासाची गंगा आणली असल्याने कोण शिंदेंना आव्हान देणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेचे माजी आमदार सुभाष भोईर, आदित्य ठाकरे, NCPचे बाबाजी पाटील, मनसेचे राजू उर्फ प्रमोद पाटील यांची नावे सध्या चर्चेत आहेत. यापैकी आदित्य ठाकरे या मतदारसंघात उभे राहिले तर ही निवडणूक अधिक रंगतदार आणि प्रतिष्ठेची ठरेल यात शंका नाही. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की कळवा.